ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली साक्षीविरुद्ध पुरावा सापडलाय. कालिंदी महाडिक नावाच्या एका व्यक्तीने साक्षीच्या वाढदिवसाला ते पेंडंट तिला गिफ्ट दिलं होतं, याची नोंद आता इकडे अद्वैत चांदेकर यांच्या रजिस्टरला सापडलेली आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली हे सगळं घडलेलं आहे. याची नोंद कशी सापडली, हा पुरावा कोर्टात कसा उपयोगाला येणार, सगळं पाहूया. एकोणीस जूनच्या भागामध्ये इकडे सायली अर्जुनच्या अर्जुन दोघंजणं एकाच रूममध्ये असतात आणि त्यावेळेला सायली अर्जुनला सांगते की अर्जुन सुभेदार, तुम्ही वकील म्हणून या आता पेंडंटला व्यवस्थितपणे चेक करा. एक्सपर्टनी चेक करण्यापेक्षा वकील म्हणून तुम्ही ज्या वेळेला चेक कराल ना त्यावेळेला नक्कीच काहीतरी चांगली माहिती हाताला लागेल. असं म्हणत ती आता त्याच्या हातात ते पेंडंट देते आणि भिंगातून ते पेंडंट पाहायला सांगते. ज्या वेळेला ते पेंडंट पाहिलं जातं त्याच्यावरती C J K ninety five असं लिहिलेलं असतं आणि त्याच्यावरतून अर्जुन असा एक निष्कर्ष काढतो की हे पेंडंट हे पेंडंट बहुतेक ना ते सी जे के हा हॉलमार्क आहे कसला तरी, पण तो कोणत्या ज्वेलर्सचा आहे? तर आता सायली म्हणते एक काम कराल का तुम्ही, हे इंटरनेटवरती जर का सर्च केलं ना तर तुम्हाला समजेल की हा कसला हॉलमार्क आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग दोघं जण इंटरनेटवरती तो हॉलमार्क कुणाचा आहे हे ज्या वेळेला सर्च करतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो हे तर योगायोगच झाला, हे चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूरचे आपले कला आणि अद्वैत त्यांच्या ज्वेलरीतला हा ज्वेलरीचा तुकडा आहे. यावरती मग आता कला म्हणते काय म्हणजे ही घरचीच गोष्ट निघाली, आपण एक काम करू शकतो, आपण त्यांना भेटून आता हा तुकडा कुणाचा आहे, कसला आहे, कधी खरेदी केली गेला, ही इत्यंभूत सगळी माहिती आपण घेऊ शकतो. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो हो एक काम करतो मी ना, इकडे आता अर्जुन म्हणतो मी अद्वैतला कॉल लावतो, अद्वैतला कॉल लावून त्याला आम्ही तुला भेटायला येतोय आणि त्यानंतर आपण कोल्हापूरला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊया, असं करून आपण आता त्याला भेटूया आणि ही सगळी माहिती काढूया. आणि तो लगेचच अद्वैतला मेसेज करून टाकतो की आम्हाला तुझी मदत हवी आहे, आम्ही कोल्हापूरला येतोय. असं म्हटल्यावरती मग आता सायली खुश होते, कारण या सगळ्यातून खूप महत्त्वाचा पुरावा आता हाती लागणार असतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे महिपत आणि नागराज हे दोघं जण अर्जुनच्या भीतीने चांगलेच भंबावलेले असतात आणि त्यावरती नागराज सांगत असतो महिपत शेठ कसं आहे ना, तुमची गोष्ट ठीक आहे, तुमच्या मागे अर्जुन हात धुवून लागला इथपर्यंत ठीक आहे, कारण तो काय करेल तुम्हाला जेलमध्ये पाठवेल, पण पण मी दादा तम वहिनी आणि आता तन्वी यांना मारण्याचा प्रयत्न केला होता हे जर का त्याला समजलं ना तर तो तर माझी सगळी हाडं ढिली करून टाकेल. तुम्हाला कळतंय का, फॅमिली मॅटर आहे हा आणि फॅमिलीच्या बाबतीत तो किती आणि कसा हे आहे पॉझिटिव्ह आपल्याला माहीत नाही आहे का, त्यामुळे तुमच्यापेक्षा जास्त आता इकडे मला मला धोका आहे. त्यावरती महिपत म्हणतो नाही त्याला मारूनच टाकला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो तुम्हाला किती वेळा सांगू, परत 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 त्या मारण्याच्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण त्याच्यामुळे तुम्हाला अडचणीत यायला होईल आणि परत परत आता अडचणीत येऊ नका. असं म्हटल्यावरती मग तो महिपत सांगायला लागतो, काय करू मग, इकडे ही दामिनी देशमुख, तिकडे तो अर्जुन, इकडे दामिनी देशमुख मोठ्या फुशारक्या मारते, मी असं करीन, मी तसं करीन, मी माइंड गेम खेळीन, तिच्या मागे माझ्या तिजोऱ्या रिकाम्या झाल्या आणि जिंकतोय कोण? अर्जुन. ही फक्त बढायाच मारत बसले, ही फक्त या सगळ्यामध्ये बोलतच बसलेली आहे की या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त हिची फक्त कुरघोड्यात चालल्यात, पण जिंकतोय अर्जुन. त्यामुळे ह्या दामिनी देशमुखला पहिला जाब विचारायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणायला लागतो, हे बघा महिपत शेठ, त्या दामिनीला काय करायचं आहे ना ते करू द्या. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये उगाचच करण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र उगाचच काहीतरी अडकून बसाल. ती दामिनी माइंड गेम खेळते, ती दामिनी काय करते हे सगळं सगळं तिला ठरवू दे, पण पण तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तिचं तिचं तिला काम करू द्या, उगाचच तुम्ही अडकू नका, जरा शांती घ्या, कारण काहीही करायला जाल ना तर तुम्ही या सगळ्यामध्ये चांगलेच अडकून जाल. असं म्हटल्यावरती मग आता महिपत शांत तर होतो, पण त्याच्या डोक्यातून जाता विचार जात नसतो की काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता कसं पद्धतीने अर्जुनला नामोहरण करायचं आणि कशी आपल्या बाजूने केस वळवायची आणि कसं साक्षीला सोडवायचं. तोपर्यंत इकडे आता रविराज आपल्या घरी खूपच अस्वस्थ असतात आणि ही गोष्ट आता प्रतिमाच्या लक्षात येते. प्रतिमा या सगळ्यामध्ये रविराजांकडे पाहते आणि काय झालं, मी तर तुम्हाला कधीपासून पाहते आहे की तुम्ही खूपच अस्वस्थ आहात, काय नक्की झालंय सांगा ना. गाडीतून येतानापासून मी तुमच्याकडे पाहते आहे पण तुम्ही काही मला बोलतच नाही आहात, काय झालंय, तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? पूर्णाजी जे काही बोलल्या त्याचा विचार करताय का? आणि तसंच असतं. रविराज पूर्णाजी जे काही बोलली ना की रविराज हल्ली आपली तन्वी वरचेवर खोटं बोलायला लागले हं, आणि रविराजांच्या डोक्यातून तो विषय जाता जातच नसतो. आणि आता काय खोटं बोलली असेल तन्वी किंवा परत काय कारस्थानं तन्वीने सुरू केले असतील, नाही नाही या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, काय तुमच्या मनात चालतंय, तुम्ही काय इतका विचार करताय? त्यावरती रविराज म्हणतात, कसं आहे ना, आपली मुलगी खोटं बोलायला लागली, ही गोष्ट कोणत्या बापाला आवडेल आणि सासरी गेल्यावरती हे असं काही ऐकायला मिळतंय, मला तर काही कळतच नाहीये की नक्की आता काय आहे. यावरती मग आता प्रतिमा म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, आपण काय करायला पाहिजे, आपण तिच्याशी बोलून ठरवायला पाहिजे. कारण ना आत्ता सुद्धा बघितलं ना की सायली तिला या सगळ्यामध्ये आता वाचवत होती. सायली तिच्याबद्दल ज्या वेळेला बोलण्याचा वेळ आली ना तेव्हा सायली काही तिला बोलू दिलं नाही, विषय बदलला, काहीतरी गडबड आहे इतकी गोष्ट मात्र नक्की. रविराज म्हणतात, नाही आता मला हे सस्पेन्स अजिबात सहन होत नाहीये, मी काय करतो माहितीये का, मी ताबडतोब आता इकडे तन्वीला कॉल करून बोलवून घेतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये मला आता तिला जाब विचारता येईल किंवा जे काही घडलंय ते खरं आहे का हे विचारता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता रविराज डायरेक्ट इकडे प्रियाला कॉल करतात. प्रियाला कॉल केल्यावरती प्रियाला आता जबरदस्त भीती वाटते, अरे बापरे काय घडलंय हे सगळं, म्हणजे म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आता काय झालंय की ह्या किल्लेदारनी सिरियसली घेतले का ही गोष्ट? किल्लेदारनी या सगळ्यामध्ये आता हे सिरियस घेतलंय का की पूर्णाजी जे काही बोलली ते? नाही नाही, त्याने जर का सिरियस घेतलं असेल तर माझ्यासाठी हे काही चांगलं नाहीये, असं म्हणत आता इकडे ती विचार करत असते. पण तोपर्यंत हे सगळं चालू असताना तिला फोन उचलणं तर भागच असतं. मग ती फोन उचलते आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, उद्याच्या उद्या मला येऊन भेट, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. बस इतकंच बोलून रविराज फोन कट करतात. ही पुढे हॅलो बाबा ऐका ना असं काहीतरी पुढे बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला रविराजांनी फोन मात्र कट करून टाकलेला असतो आणि फोन कट केल्यामुळे मग आता प्रियाची चांगलीच भंबेरी उडते. प्रिया विचार करायला लागते, अरे बापरे काय आहे हे सगळं, म्हणजे आता खरंच असं काही असेल का? रविराज किल्लेदार यांनी आता पूर्णाजीचं बोलणं अधिकच मनावरती घेतलं असेल, काय घडलं असेल, काय घडलं असेल, हे सगळं सगळं ती आता विचार करत असताना नेमका तिकडे अश्विन येतो. अश्विन आल्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, काय झालं तन्वी, तू का रडती आहेस? त्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, ही सायली ही सायली तर मला बर्बाद करायलाच निघालेली आहे. मला तर ह्या सायलीचं काहीच कळत नाहीये. घरच्यांच्या समोर मी कशी खोटारडी, मी कशी चुकीची, हेच करण्याचा ती प्रयत्न करत आहे. आज सुद्धा तिने तेच केलं आणि त्याच्यातच आज बाबा आले होते. बाबांना पण पूर्णाजीने हेच सांगितलं. म्हणजे आता ती एक एक करत माझ्या सगळ्या माणसांना माझ्या विरुद्ध फितवायची कामं करते. अश्विन, मला हे सहनच होत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, आपल्याला सायलीचा स्वभाव माहिती आहे ना, ती कशी वागते तुला माहिती आहे ना, तू कशाला या सगळ्यामध्ये इतका विचार करत बसलेली आहेस, तू इतका विचार करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती ती सांगते, मला बाकी कोणाचं काही पडलेलं नाहीये, सगळी दुनिया जरी माझ्या विरोधात झाली तरी माझा नवरा फक्त माझ्या बाजूने असल्याशी मतलब. तुला माझ्यावरती विश्वास आहे ना अश्विन? अश्विन म्हणतो, तू बिलकुल काळजी करू नको, मला कुणीही कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तरी सुद्धा माझा तुझ्यावरचा विश्वास काही ढळणार नाहीये, मी तुझ्या सोबत आता कायम असणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया म्हणायला लागते, एवढंच फक्त मला ऐकायचं होतं, तुझा माझ्यावरती विश्वास आहे बस, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असं म्हणत ती अश्विनला मिठी मारते आणि मिठी मारून उगाचच रडण्याची ॲक्टिंग करायला लागते. अश्विन सुद्धा तिला आता जवळ घेतो आणि काही काळजी करू नकोस, सायली माझ्या मनात तुझ्या विरुद्ध कधीही भडकवू शकणार नाही, असं तिला अगदी आंधळ्या आत्मविश्वासाने सांगत असतो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे कल्पना सुद्धा तोच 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 विचार करत असते आणि कल्पना उदास असते. आणि त्यावरती प्रताप हे सगळं नोटीस करतो आणि प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, जे काही घडलं त्याचबद्दल तू विचार करती आहेस ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, कसला विचार? यावरती प्रताप म्हणतो, अगं असं काय करतेस, ज्यावरती तन्वी खोटं बोलले तो विचार तू करतेस ना? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे कल्पना, कसं आहे ना, आपली तन्वी जरा अल्लड आहे आणि मुळातच तिचा ना सायलीवरती राग आहे ना अर्जुनच्या बायकोवरती आणि म्हणून ती असं काहीतरी पोरकट खेळ खेळते. यावरती प्रताप म्हणतो एक्झॅक्टली तुझ्यासारखं. कल्पना म्हणते काय? यावरती प्रताप म्हणतो मग काय, तुझा सुद्धा अर्जुनच्या बायकोवरती सायलीवरती राग आहे ना आणि त्यामुळे तू तिच्याशी असं वागती आहेस. ती इतका चांगुलपणा करते आहे पण तरीसुद्धा तरीसुद्धा तिचा चांगुलपणा तुला काही दिसतच नाहीये. तू तिच्याबद्दल वाईटच विचार करते. सेम तन्वी दुसरं काय करतीये. यावरती प्रतिमा म्हणते अर्जुनच्या बायको, कल्पना सांगायला लागते अर्जुनच्या बायकोने जे काही खोटं माझ्याशी केलेलं आहे ना त्या खोट्याला कधीच माफी मिळणार नाहीये. यावरती प्रताप म्हणतो हो का, अर्जुनच्या बायकोनी खोटं केलंय आणि तन्वी तन्वी काय करतीये तू सांग बरं मला. या सगळ्यामध्ये तन्वी सुद्धा खोटंच बोलतेय ना. यावरती कल्पना म्हणते अहो ते तिने खाण्याचं खोटं. प्रताप म्हणतो तू खरंच मनावरती विश्वास म्हणजे मनावरती तू खरं मनातून सांग की तिने फक्त आत्ताच खोटं बोललंय का, याआधी ती कधीच खोटं बोलत नव्हती का? असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना धर्मसंकटात अडकते आणि नाही तसं नाही, म्हणजे याच्या आधीसुद्धा ती खोटं बोललेली आहे, बऱ्याचदा खोटं बोलले. प्रताप म्हणतो घे, तुझ्याच बोलण्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे तुला कळतंय का काय झालंय ते? अगं या सगळ्यामध्ये तू आता फक्त सायलीवरचा राग घेऊन बसलेली आहेस, पण हे सगळं करत असताना तुला कळत नाहीये की तन्वी किती खोटं बोलतीये आणि ती घरच्यांची किती फसवणूक करतीये आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आता तिला सपोर्ट करती आहेस. कल्पनाला आता कळतच नाही आपण जे करतोय ते बरोबर, प्रताप बोलतोय ते बरोबर की काय आपल्यासोबत चाललंय हे काही कळत नसल्यामुळे आता इकडे कल्पना थोडीशी गडबडलेली असते. प्रताप तिला समजवत असतो, अगं सायलीने केलेली चूक तू मोठी मोठी म्हणतेस पण त्याचमुळे इकडे तन्वीने केलेल्या चुका विसरून नाही ना चालणार, असं म्हणत तो आता तिला समजवत असतो. आणि त्याला काय म्हणायचं असतं हे आता इकडे कल्पनाला समजलं असलं तरी तिचं मन काही मानायला तयार नसतं. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली कोल्हापूरला जायला निघालेले असतात. म्हणजे लवकरात लवकर पनवेलवरून कोल्हापूरला पोचायला सात ते आठ तास लागणार असतात आणि रिटर्न लगेच यायचं असतं. हे सगळं चालू असताना इकडे आता कलाचा सायलीला फोन येतो आणि कला सांगते अर्जुनला मला सायली सांगते अर्जुनला मला कलाचा फोन आहे. अर्जुन म्हणतो उचल उचल. त्यावरती आता इकडे सायली फोन उचलते आणि कला सांगते अगं सायली मला चांदेकर म्हणाला की तुम्ही दोघं जण कोल्हापूरला यायला निघालेत, तुमचं काही काम आहे? यावरती मग आता सायली सांगते हो पण चांदेकर म्हणाला म्हणजे काय, तुला विश्वास नाही आहे का? यावरती ती सांगते नाही ग, म्हणजे मला उगाच त्रास द्यायला तो कधीही काहीही बोलू शकतो आणि म्हणून मी आपलं कन्फर्म केलं. बरं ठीक आहे, तू येतच आहेस ना तर घरी ये आणि राहायला ये हं चांगली दोन दिवस. यावरती सायली म्हणते नाही ग, इकडे केसचं जरा टेन्शन आहे, मी राहायला वगैरे काही नाही येणार आणि म्हणूनच मी घरी नाही येणार आहे. घरी आले ना तर खूप वेळ जाईल. मी काय करणार आहे माहिती आहे का, मी ऑफिसला येते आणि ऑफिसलाच आपण भेटूया, चालेल का? तू सुद्धा ये ना तिकडे. असं म्हटल्यावर ती कला सांगते ठीक आहे या तुम्ही ऑफिसला या, तुम्हाला घाई आहे म्हणून मी काही आग्रह करणार नाही.
असं म्हटल्यावर ती कधीपर्यंत पोचाल? यावरती सायली म्हणते हे काय, आम्ही आता निघालेलोच आहोत आणि आता या सगळ्यामध्ये तू म्हणजे तू आता या सगळ्यात आता ऑफिसमध्ये यायला सात आठ तास लागतील, तर आपण भेटूया. आता तिकडे क- ठरतं दोघींचं. असं म्हटल्यावरती दोघी आता भेटायचं ठरवतात आणि त्यानंतर लगेचच कला आणि इकडे कला आणि अर्जुन इकडे निघतात आणि तोपर्यंत आता कला वाट पाहत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणायला लागतो या सगळ्या दोघांचं काहीच कळत नाहीये आणि या दोघं जण बघ ना, यांचं असं आहे की तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमेना, दोघं एकत्र असतील तर पुन्हा तेच भांडणार आणि दोघं नसतील तरी सुद्धा तरी सुद्धा ते दोघं जण एकत्र असण्यासाठी धडपडणार. यावरती आता इकडे सायली सांगते तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता पुन्हा आबांनी खूप मोठी युक्ती केली. यावरती अर्जुन म्हणतो युक्ती आणि कसली युक्ती? यावरती कला सांगते सहा महिने दोघांना एकत्र राहण्यासाठी समुपदेशकांनी सांगितलंय, तशी कोर्टाची ऑर्डरच आबांनी आणली आणि आता ही ऑर्डर हे दोघं जण काही टाळू शकत नाहीयेत, त्यामुळे ह्या दोघांना एकत्रित राहण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो वा, आबा पण खरंच ग्रेट आहेत हा. यावरती सायली सांगते मग काय, हे कसं आहे ना त्यांचा अनुभवानेच केस पांढरे झालेत. असं म्हणत दोघं जण आता इकडे आबांचं कौतुक करत असतात. बरं आता अर्जुन म्हणतो चला आपल्याला निघायला पाहिजे, कारण कसं आहे ना सात ते आठ तासाचा प्रवास आहे, परत आपल्याला यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली अर्जुन धावपळ करत पन पनवेलवरून कोल्हापूरला जायला निघतात. इकडे तोपर्यंत प्रियाला रविराजांनी बोलवलेलं असतं म्हणून प्रिया तिकडे आलेली असते. प्रिया म्हणते बाबा तुम्ही मला बोलवलं. यावरती रविराज म्हणतात मला न काल जे काही पूर्णाई बोलली त्या सगळ्याचा आता इकडे सोक्षमोक्ष लावायचा आहे, बोल काय झालंय नक्की, नक्की या सगळ्यामध्ये आता काय घडलं होतं, पूर्णाई असं का म्हटल्या? यावरती सुमन म्हणते भाऊजी अहो तुम्ही इतके चिडलायत, नक्की घडलंय तरी काय, पूर्णाई काय म्हणाल्या हिला? यावरती रविराज म्हणतात काय म्हणणार, खोटारडी म्हणाल्या खोटारडी. यावरती सुमन म्हणते काय? त्यावरती आता प्रतिमा सांगते अगं सुमन म्हणजे तसं नाही बोलल्या अगदीच काही ह्या शब्दात, त्या म्हटल्या की हल्ली आपली तन्वी जरा खोटं वरचेवर बोलायला लागली. यावरती सुमन म्हणते काय खोटं बोलली तन्वी? यावरती प्रिया म्हणते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना ती सायली माझ्यावरती किती खार खाते ते, आणि काही नाही त्या सायलीनेच या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचे कान भरलेले आहेत. असं म्हटल्यावर ती हिची री ओढण्यासाठी लगेचच येतो तिकडे नागराज आणि नागराज म्हणतो हो दादा, अर्जुन आणि सायलीला मुळातच हे लग्न मान्य नव्हतं रे आणि म्हणूनच हे सगळं चाललंय. यावरती प्रतिमा सायलीच्या बाजूने उभी राहते आणि ती सांगते नाही भाऊजी यावेळेला चुकताय तुम्ही, कारण ना ज्या वेळेला पूर्णाजी हे सगळं सांगत होत्या तेव्हा हिची बाजू उचलून धरणारी दुसरी तिसरी कोणी नसून ती सायली होती. मी बघितलं ना तिने विषय वाढू दिला नाही, पण बोल काय झालं हे सगळं खोटं? यावरती प्रिया म्हणते मी म्हटलं ना मला अडकवण्याचा प्लॅन केलाय. यावरती रविराज म्हणायला लागतात अगं अगं तुला अडकवण्याचा प्लॅन, तू आमच्याशी पण याच्या आधी खोटं बोललेली आहेस ना साक्षी आणि आता इकडे महिपतच्या ओळखीबद्दल. यावरती प्रिया म्हणते एकाच गोष्टीची मला किती शिक्षा मिळणार? रविराज म्हणतात शिक्षेचा प्रश्न नाही आहे, तुझी काळजी वाटते मला, सासरला तुझ्या मान खाली घालायला लागली मला आणि त्याचमुळे खरं काय खोटं काय याचं मला जाब पाहिजे, बोल तन्वी लवकर बोल, असं म्हणत ते प्रियाला फैलावर घेत. हे सगळं चालू असताना कला आणि अद्वैतकडे अर्जुन आणि सायली येतात आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो काय रे काय काम काढलंस? मग आता अर्जुन सांगायला लागतो. यावरती मग आता अर्जुन सांगतो मला एका केसच्या संदर्भात आता मला ना तुझी मदत हवी आहे. मला एका क्राईम सीनवरती एक हा तुकडा सापडलाय आणि या तुकड्यावरती C J K ninety five असं लिहिलेलं आहे. तर मी इंटरनेटवरती सर्च केलं तर सी जे के म्हणजे चांदेकर ज्वेलर्स. यावरती अद्वैत म्हणतो बघू. त्यावरती कला इकडे आता अर्जुन सांगायला लागतो तू हे बघ आणि मला सांगशील का की म्हणजे हे कुणी तुझ्याकडून घेतलं होतं, काय घेतलं होतं? आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत हो सी जे के म्हणजे चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर आणि नाईन्टी फाय म्हणजे हे नाईन्टी फाय फाय साली इकडे घेण्यात आलेलं आहे. आणि यावरती अर्जुन म्हणतो मग आम्हाला हे कुणी घेतलं होतं, काय घेतलं होतं, काय हे सांगशील का? यावरती अश्व इकडे आता अद्वैत सांगायला लागतो हो का नाही सांगणार, अरे आमच्याकडे सगळ्या सगळ्या नोंदी असतात, आता हे पंच्याण्णव साली घेतलेलं आहे त्याची सुद्धा आमच्याकडे नोंद असणार आहे, असं म्हणत मग आता आपलं सगळं रजिस्टर्ड काढून इकडे अद्वैत ते पाहायला लागतो आणि ते पाहिल्यावरती आता इकडे समोर येतं ते नाव म्हणजे कालिंदी महाडिक. आणि त्यावरती तो सांगतो आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली हे खरेदी करण्यात आलेलं आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली आता इकडे हा खरेदी करण्यात आलेला आहे. कालिंदी महाडिक नावाच्या एका बाईने हे खरेदी केलंय. यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो हे काय आहे, म्हणजे हे पेंडंट आहे की कानातलं आहे, आम्हाला काही कळत नाहीये. त्यावरती कला ते आपल्या हातात घेते आणि कला आता सांगायला लागते हे ना हे हे बहुतेक ना एक पेंडंट आहे, कारण जर का कानातलं असतं ना तर ह्याला थोडासा बाक असता, पण हे कसं फ्लॅट आहे ना त्यामुळे हे फक्त आणि फक्त पेंडंटच असू शकतं. खूप महत्त्वाची माहिती आता मिळालेली आहे आणि कालिंदी महाडिकनी आठ ऑगस्टला हे खरेदी केलंय हे कन्फर्म झालेलं असतं. मग खूप महत्त्वाची माहिती घेऊन आता इकडे अर्जुन ज्या वेळेला चैतन्यकडे येतो, चैतन्य सांगतो आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही साक्षीची बर्थडेट, कालिंदीने हे साक्षीला गिफ्ट दिलंय. कालिंदी कोण, साक्षीचे संबंध काय, हे सगळं कसं समोर येणार पाहणं रंजक ठरणार.